नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे दोन कथा आहेत. दोन्ही खऱ्या आणि मनोरंजक आहेत, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि आजची पहिली कथा महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्याची आहे. ही घटना 2018ची आहे. औरंगाबादचे प्रसिद्ध काळभैरव मंदिर तर सर्वांनाच माहीत आहे. त्या मंदिराकडे एक जाणारा रस्ता आहे ज्याला जेल रोड म्हणतात. या जेल रोडवरील ज्ञानटेकडी येथील एका सामान्य कुटुंबात दीपिकाचा जन्म झाला होता. दीपिकाच्या घरी तिचे दोन लहान भाऊसुद्धा होते. त्या काळात मुलीला आईवडिलांचा मान म्हणून पाहिले जात असे. हेच विचार करून याआधीच की मुलीमुळे त्यांच्या मनावर कलंक येऊ नये म्हणून आईवडिलांनी तिच्या लग्नासाठी मुलगा शोधायला सुरुवात केली. त्यावेळी दीपिकाचे वय फक्त 19 वर्षे होते. आईवडिलांनी दौलताबाद जिल्ह्यातील जलालखेडी गावातील राजेश वर्मा नावाच्या मुलाला पसंत केले. राजेशपेक्षा दीपिकापेक्षा जवळपास 5 वर्षांनी मोठा होता. बोलणे नक्की झाल्यावर आईवडिलांनी घाईघाईने दीपिकाचे लग्न राजेशशी करून दिले. साधारणपणे जरी लग्न लहान वयात झाले असले तरी कालांतराने मुलगी जबाबदारी पार पाडायला शिकतच असते. पण राजेशबरोबर याच्या अगदी उलट घडले. तो दिवसरात्र पलंगावर पडून राहायचा आणि दीपिकाच्या सोबत असायचा. सुरुवातीला घरच्यांनी हे पाहून काहीच बोलले नाही, कारण तो अजून लहान आहे, हळूहळू समजदार होईल आणि घरगुती जबाबदाऱ्या उचलायला लागेल असं त्यांना वाटलं. पण 5-6 वर्षे गेल्यानंतरही जेव्हा राजेशने कमावण्याचा किंवा काही व्यवसाय सुरू करण्याचा विचार केला नाही तेव्हा घरच्यांनी त्याला टोकणे सुरू केले. सुधारण्याऐवजी राजेश आणखीच बिघडला. हळूहळू त्याला दारूची सवय लागली आणि तो रोज दारू पिऊ लागला. घरच्यांनी त्याला घराबाहेर काढले नाही, पण घरात राहूनही त्याच्याशी संबंध तोडल्यासारखे केले. राजेश प्रत्येक बाजूने अपयशी आणि त्रस्त होता. मग त्याने आपला राग दीपिकावर काढायला सुरुवात केली. रोजचाच तिच्यावर मारहाण करायचा आणि तिला त्रास द्यायचा. दीपिकासुद्धा खूप दुःखी होती, पण रोजच्या मारहाणीपासून वाचण्यासाठी तिच्याकडे एकच मार्ग होता, माहेर जाणे. वरून राजेश तिच्यावर बेईमानीचे आरोपही घालू लागला. दीपिका 10 वर्ष म्हणजे 24 वर्षाची होईपर्यंत पतीसोबत राहिली. मग एक दिवस सगळं सोडून माहेरी आली आणि यामुळे तिच्या आईवडिलांची काळजी आणखीच वाढली. पण जेव्हा दीपिकाने फ्रीजगंजमध्ये साड्यावर फॉल व पिकोवर फॉल करण्याचे एक छोटेसे दुकान काढले तेव्हा त्यांना थोडे समाधान मिळाले. दीपिकाच्या शेजारील जितेंद्र पवार 18 मे 2018 रोजी सकाळी जवळपास 8 वाजता छतावर गेले तेव्हा त्यांना घाबरवणारं दृश्य दिसलं. दीपिकाच्या घरातून धूर निघत होता. हे पाहून त्यांना काहीतरी गडबड वाटली आणि त्यांनी लगेच पोलीस व फायर ब्रिगेडला फोन केला. काही मिनिटातच पोलीस व अग्निशामक दल वल्लभनगरमध्ये पोहोचले. अग्निशामकांनी कशीतरी आग नियंत्रणात आणली. यानंतर पोलीस आत दाखल झाले. स्वयंपाकघरात एका तरुण महिलेचे प्रेत पडले होते. प्रेतावर जाड गाद्या आणि जळालेली दरी ठेवलेली होती. हे प्रेत दीपिकाचेच होते. तिच्या दोन्ही हाताच्या नसा कापलेल्या होत्या आणि मानेवर धारदार हत्याराच्या खुणा होत्या. भीती आणि दरवाजांनाही रक्ताचे डाग होते.
स्पष्ट दिसत होतं की ही हत्या निर्दयतेने केली होती. माधवनगर ठाण्याचे प्रभारी गगन बादल यांनी ही क्रूर हत्येची बातमी लगेच SP Sachin Atulkar आणि अधिकारी प्रीती गायकवाड यांना दिली. प्रकरण गंभीर होते म्हणून हे दोघेही घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळाचे निरीक्षण केल्यावर कळालं की संपूर्ण घर धूळखाण झालं होतं आणि शयनकक्षाचा दरवाजाही तुटला होता. सर्वांना विचित्र आणि धक्कादायक गोष्ट अशी होती की दीपिकाच्या प्रेताच्या पायादरम्यान LPG सिलेंडरची नळी घुसवलेली होती. पोलिसांनी हत्येची अशी वारदात याआधी कधीच पाहिली नव्हती. प्रेत जवळपास 90% जळालेलं होतं. लगेच प्रेत पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आले. Doctor L.K. Tiwari, doctor Ajay आणि डॉक्टर रेखा यांच्या तपासणी गटाने पोस्टमॉर्टम केले आणि अहवालात लिहिले की दीपिकाला जिवंत जाळण्यात आले होते. असे का केले गेले हे फक्त खुनीच सांगू शकत होता. आजूबाजूच्या भागात चौकशी करताना कळालं की मृत दीपिका ही दिलीप वर्मा यांची पत्नी होती. SP Sachin Atulkar यांनी माधवनगर ठाण्याच्या TI Gagan Badal यांच्या नेतृत्वाखाली तपास टीम बनवण्याचे आदेश दिले. टीममध्ये SIB Mandloi Sanjay Rajput, head constable Surendra Singh आणि सायबर सेलच्या चपळ इन्स्पेक्टर दीपिका शिंदे यांचा समावेश होता. तपासादरम्यान दिलीपचे नाव समोर आले. घरमालकाने सांगितले की जानेवारीमध्ये त्यांनी घर दीपालीला भाड्याने दिले होते. जेव्हा दीपिका शिंदे यांनी दिलीपची चौकशी केली तेव्हा त्याने स्वतःचे आणि दीपिकाचे संबंध स्पष्ट केले आणि स्वतःला हत्या प्रकरणापासून अलग ठेवले. दीपिकाचे दोन्ही भाऊही प्रेतावर अश्रू ढाळण्यासाठी आले होते आणि त्यांनी आरोप केला की दिलीप रोज दीपिकाबरोबर मारहाण करायचा. दिलीपने पोलिसांना सांगितले की त्याच्या गैरहजेरीत अनेक तरुण दीपिकाला भेटायला यायचे. त्यात धर्मेंद्र नावाच्या नाव होते. तपास करताना संध्याकाळ झाली. पोलीस टीम मध्यरात्रीच्या सुमारास धर्मेंद्रच्या घरी पोहोचली. धर्मेंद्र घाबरला. इन्स्पेक्टर दीपिका शिंदे यांनी जेव्हा त्यांच्या हातावरचे जखमेचे डाग पाहिले तेव्हा लगेच समजले की दीपिकाचा खुनी त्यांच्या समोर उभा आहे. दीपिका शिंदे यांनी धर्मेंद्रकडे थेट विचारले की त्याने दीपिकाची हत्या का केली. धर्मेंद्रने कोणतेही सबब तयार करण्याची किंवा बचाव करण्याचा प्रयत्न केला नाही व आपला गुन्हा कबूल केला. चौकशीत जी कथा समोर आली ती अशी होती. दीपिकाला अशा माणसाची गरज होती जो फक्त शारीरिक नव्हे तर मनापासून आणि जीवनात मदत करणाराही असेल. आजूबाजूचे लोक पाहून तिला समजायचे की त्यांचा हेतू फक्त फायदा घेणे आहे. याच चिंतेत एक दिवस दीपिकाची भेट दिलीप शर्मा याच्याशी झाली. तिला दिलीप प्रत्येक बाबतीत योग्य वाटला. विवाहित दिलीप दीपिकाच्या सौंदर्याचा आणि अंदाजाचा भोक्ता होता. याची पत्नी गावात राहत होती म्हणून औरंगाबादमध्ये कोणत्याही महिलेशी मिळूनजुळून करण्याचा त्याला कोणतेही बंधन नव्हते. दोघांच्या भेटी हळूहळू पुढे गेल्या. दोघांनी एकमेकांच्या गरजा समजून घेतल्या आणि ठरवले की दिलीप दीपिकाचा सर्व खर्च उचलेल, तिला स्वतंत्र घर देईल आणि जास्त वेळ देईल. त्याच्या बदल्यात दीपिका नेहमी त्याच्यासोबत राहील आणि त्याची मदत करेल. दिलीपने दीपिकाला भाड्याच्या घरात हलवले आणि घराच्या सर्व गरजा पुरवल्या. तो स्वतःही अर्धवेळ पतीप्रमाणे तिच्यासोबत राहायला लागला. दिलीपकडे पैशाची कोणतीही कमतरता नव्हती. तो त्यातल्या माणसापैकी होता ज्यांची पत्नी गावात आणि शहरात असू शकते. दीपिकाबरोबर राहण्याचा दुसरा फायदा असा होता की त्याच्या कौटुंबिक आणि सामाजिक प्रतिष्ठेवर काहीही परिणाम होत नव्हता.
लिव्हिनचे 8 वर्षे चांगले गेले, पण जसं साधारणपणे घडते त्यांच्याबरोबरही घडले. दिलीपचे मन दीपिकापासून भरून गेले आणि त्याने तिच्याकडे येणे जाणे कमी केले. तरीही तो आपल्या वचनावर कायम होता की संपूर्ण आयुष्यभर दीपिकाचा खर्च उचलेल. याच दरम्यान दीपिकाची भेट धर्मेंद्रशी झाली. प्रत्यक्षात धर्मेंद्र औरंगाबादच्या दौलताबाद रोडवर आपल्या पत्नीबरोबर राहत होता आणि व्यवसायाने मांस व्यापारी होता. त्याचे जीवन सामान्य आणि सुखी चालले होते. जवळपास 3 वर्षापूर्वी जेव्हा तो दीपिकाला भेटला तेव्हा पहिल्याच नजरेत तिच्या आकर्षणात सापडला. दीपिकाला पाहून धर्मेंद्रला समजले की ही विवाहित आहे. तिच्या मानेवरील मंगळसूत्र आणि मांगातील सिंदूर याचे पुरावे होते. जवळपास 3 वर्षापूर्वी एक दिवस धर्मेंद्रच्या पत्नीने आपली साडी फॉल व पिको करण्यासाठी दीपिकाकडे दिली. तिला स्वतः साडी घेण्याची संधी मिळाली नाही, म्हणून तिने साडी घेण्यासाठी आपल्या पती धर्मेंद्रला पाठवले. जेव्हा धर्मेंद्र दीपिकाच्या दुकानावर पोहोचला तेव्हा तो अतिशय सुंदर दीपिकाला पाहून फक्त बघतच राहिला. दुकानातून निघताना धर्मेंद्रने दीपिकाचा मोबाईल नंबर घेतला आणि आपला नंबरही दिला. लवकरच दोघांच्या दरम्यान मोबाईलवर लांब लांब बोलणे होऊ लागले. हे बोलणे इतके प्रेमळ होते की समजणे कठीण होते की कोण कोणाला फसवत आहे आणि कोण कोणाच्या प्रेमात पडत आहे. दोघेही विवाहित होते आणि जीवन अनुभवले होते, म्हणून लवकरच मोकळे झाले आणि भेटीसाठी अस्वस्थ राहू लागले. जेव्हा जेव्हा दीपिकाचे मन होई तेव्हा ती धर्मेंद्रला बोलवून घ्यायची आणि काही महिन्यानंतर धर्मेंद्रने दीपिकाच्या खाजगी जीवनात रस घेणे सुरू केले. तो हे विचार करून आश्चर्यचकित होई की एक विवाहित स्त्री आपल्या पतीचे असताना अशी कशी फसवणूक करून दुसऱ्याशी संबंध ठेवू शकते. या दरम्यान धर्मेंद्रने दीपिकावर खूप पैसाही खर्च केला. दीपिका त्यांच्या प्रश्नावर जास्त दिवस गप्प बसू शकली नाही. तिने अर्धी सत्य आणि अर्धी खोटी कथा सांगितली की तिच्या पतीचे नाव दिलीप शर्मा आहे, जे जवळच्या गावात शेती करतात आणि काँग्रेस पक्षाशी संलग्न आहेत. पण कुणास ठाऊक धर्मेंद्रला असं वाटलं की दीपिका त्याला खोटं बोलत आहे. आता त्याच्यासमोर अडचण अशी होती की तो आपल्या इच्छेने दीपिकाकडे जाऊ शकत नव्हता, कारण कधीही तिचा पती दिलीप येऊ शकत होता. दीपिकाने सांगितले खोटेपणा जे धर्मेंद्रच्या मनात खटकत होते ते जास्त दिवस लपले नाही. लवकरच कळाले की दिलीप शर्मा हा तिचा खरा पती नसून तो तिचा राखीव आहे, ज्याला आजच्या भाषेत लिव्ह इन म्हटले जाते. हे सत्य जाणून धर्मेंद्रला जोराचा धक्का बसला, पण लवकरच त्याने याचाही मार्ग काढला. याच वर्षी जानेवारीमध्ये दिलीपने दीपिकाला माधवनगर परिसरातील वल्लभनगर येथे भाड्याच्या घरात हरवले. घरमालक लक्ष्मणदास परमानी यांना त्यांचे असेच सांगितले की दीपिका ही त्याची पत्नी आहे आणि तो शेती व्यवसायाच्या कामासाठी अनेकदा गावी जात राहतो. पण शेजाऱ्यांना तेव्हा शंका आली जेव्हा दिलीपच्या गैरहजेरीत अनेक अनोळखी तरुण दीपिकाकडे ये जा करू लागले. जरी आजकाल लोक कारणाशिवाय कोणाच्याही बाबतीत हस्तक्षेप करू शकत नाहीत, म्हणून त्यांनी दीपिकाला काहीही बोलले नाही, फक्त शांतपणे पाहत राहिले. दिलीपला या गोष्टीची बातमी होती, म्हणून त्याने दीपिकाला समजावले की निरुपयोगी लोकांची ये जा बंद करा. पण दीपिका मानली नाही. दिलीपने तिच्यावर काही जबरदस्ती केली नाही. आता दिलीपला दीपिकापेक्षा स्वतःच्या मानाची चिंता होऊ लागली. जेव्हा ही सर्व गोष्टी धर्मेंद्रला कळाल्या तेव्हा तो जास्त दिवस त्रासला नाही. उलट हे जाणून त्याला आनंद झाला की दिलीपला दीपिकाचा खरा पती नाही. आश्चर्याची गोष्ट अशी की थोड्याच काळात धर्मेंद्र आणि दिलीपची मैत्री झाली आणि दोघेही दीपिकाबरोबर बसून दारू चिकनची मेजवानी ओढू लागले.
आता दीपिका दोन प्रेमिकांची झाली होती. विचित्र गोष्ट अशी होती की दोघेही तिच्याबद्दल भांडण करण्याऐवजी तिच्याकडे बारीबारीने येऊ लागले. पण दीपिका हे समजू शकत नव्हती की प्रत्यक्षात दोघेही तिचा आणि तिचा तिचा फायदा घेत आहेत. मनापासून तिच्यावर कोणीही प्रेम करत नव्हतं. धर्मेंद्र आणि दिलीपसाठी हे आणखी सोपं झालं होतं, कारण आता दीपिका कोणत्याही एकाच्यावर ओझे नव्हती. पण हळूहळू दीपिकाचेही या दोघांपासून मन भरून आले. तिने घरात इतर प्रेमिकांनाही येण्याची परवानगी दिली. यावर दिलीपने फारशी पर्वा नाही केली, पण धर्मेंद्रला नक्कीच आक्षेप येऊ लागले. आपल्या जबानीत धर्मेंद्रने सांगितले की त्याला दिलीपशी काही त्रास नव्हता, पण दीपिकाच्या इतर मुलांशी असलेले संबंध आणि मैत्री त्याला मान्य नव्हते. अपघातापासून जवळपास एक आठवड्यापूर्वीच त्याच्या पत्नीने बाळाला जन्म दिला होता. कारण या कारणामुळे तो तिच्याबरोबर झोपू शकत नव्हता. जेव्हा त्याला तहान लागली तेव्हा त्याने दीपिकाला फोन केला. प्रथम दीपिकाने नकार दिला, पण वारंवार सांगितल्यावर शेवटी ती मान्य झाली. ठरवले की रात्री आनंद घेण्यापूर्वी दोघे पार्टी करतील. पण यासाठी संध्याकाळी धर्मेंद्र आणि दीपिका बाजारात गेले आणि दारू चिकन आणले. बाजारात दीपिकाला कोणाचा फोन आला, जो तिने थोड्या संकोचाने उचलला. फोनवर ती म्हणाली, आज नाही, माझा पती आला आहे. धर्मेंद्रला आधीच दीपिकावर शंका होती, म्हणून त्याने लपून दिलीपला फोन केला. तेथून कळाले की दिलीप तर गावात आहे. हे खोटे ऐकून तो भडकला. वरून दीपिकाचे गरजेपेक्षा जास्त दारू आणि चिकन खरेदी करणेही त्याला खटकू लागले. शंकेमुळे मन खराब झाल्यानंतर धर्मेंद्र तर घरी गेला, पण मनात आग पेटली राहिली. त्याला वाटू लागले की दीपिका फसवी आहे आणि इकडच्या तिकडच्या गोष्टीमध्ये अडकली आहे. राग आणि शंकेने जळत भाजत ते मध्यरात्री दीपिकाची हकीकत जाणून घेण्यासाठी तिच्या घरी जाऊन पोहोचला. प्रत्यक्षात तो तिथे आनंद घेण्याच्या हेतूनच गेला होता, पण जेव्हा त्याला कळाले की त्याच्या पैशातून आणलेल्या दारू आणि मांसावर दीपिकाने रवी आणि मनोहर उर्फ कुकू यांच्यासोबत आधीच पार्टी केली आहे, तेव्हा त्याचे रक्त उकळले. या भांडणाने इतके प्रमाण वाढले की गोष्ट हातापायापर्यंत गेली आणि रागारागाने धर्मेंद्रने दीपिकाचे प्राण घेतले. त्याचवेळी कुकू बाहेर लपून होता, पण परिस्थिती बिघडताना पाहून तो पळून गेला. नंतर पोलिसांनी त्याला सरकारी साक्षीदार बनवले. पोलिसांनी काहीच तासात धर्मेंद्रला अटक केली. यासाठी SP Sachin Atulkar यांनी तपास टीमचे कौतुक केले. आता दीपिका या जगात नाही आणि धर्मेंद्र तुरुंगाच्या सलाखामागे आहे. दिलीप अजूनही स्वतःचे जुने जीवन जगत आहे, पण दीपिकाच्या मृत्यूमागे अनेक प्रश्न शिल्लक राहिले. काय तिची चूक फक्त इतकीच होती की दारुड्या आणि नालायक पतीने तिला सोडले होते, किंवा मग खरी चूक तिच्या आईवडिलांची होती, ज्यांनी बालवयातच तिचे लग्न लावून दिले होते? जर दीपिका धर्मेंद्र आणि इतर मुलांच्या चक्रात पडली नसती तर कदाचित जिवंत राहिली असती, पण तिच्या मनात ही भीतीही राहिली असती की दिलीप आणि धर्मेंद्र शेवटपर्यंत तिचा खर्च उचलत राहतील का? कदाचित याच चिंतेने तिने नवीन मुलाशी संबंध जोडले आणि त्याचाच परिणाम म्हणून तिचा मृत्यू समोर आला. आजची दुसरी कथा नागपूर जिल्ह्याची आहे. ही घटना 2025ची आहे. 30 ऑगस्टच्या उशिरा रात्री जवळपास 3:30 वाजताची गोष्ट आहे. नागपूरच्या DLF तेज परिसरातील ठाणा प्रभारी यांना नारायण रुग्णालयातून फोन आला.
फोन करणाऱ्यांनी सांगितले की एका तरुणाला गंभीर अवस्थेत रुग्णालयात आणले आहे. बातमी मिळताच ठाणा प्रभारी आपल्या टीमसह नारायण रुग्णालयात पोहोचले, पण तोपर्यंत उशीर झाला होता. डॉक्टरांनी सांगितले की तरुणाचा मृत्यू झाला आहे. जवळपास 45 वर्षाचे हरीश यांना रुग्णालयात मैत्रीण परमजीत कौर आणली होती. परमजीत अत्यंत सुंदर तरुणी होती. तिने पोलिसांना सांगितले की ती आणि हरीश गेली 1.5 वर्ष सिरस रोडवर बांधलेल्या एका अपार्टमेंटमध्ये लिव्ह इनमध्ये राहत आहेत. याच दरम्यान जेव्हा परमजीतने फोन करून हरीशच्या मृत्यूची बातमी हरीशच्या कुटुंबाला दिली, तेव्हा त्यांचा भाचा आणि इतर कुटुंबीय रुग्णालयात पोहोचले. हरीश स्क्रॅपचे मोठे व्यावसायिक होते. त्यांच्या फरीदाबाद आणि बंगळुरू येथील स्क्रॅपचे 2 कारखाने होते, ज्यात त्यांच्या भाचाही भागीदार आहे. पोलीस चौकशीत भाच्याने आपल्या काकांच्या मृत्यूसाठी त्यांच्या लिव्ह इन जोडीदार परमजीत आणि बलियावास येथील रहिवासी विजय उर्फ सेठी यांना जबाबदार ठरवले. भाच्याने पोलिसांना सांगितले की त्या संध्याकाळी विजय काकांना भेटायला आला होता. काकांनी त्यांच्याकडून 7 लाख रुपये घेऊन विजयला दिले होते. त्यानंतर काका आपल्या प्रेमिका परमजीतसोबत शुगर रेस्टॉरंटमध्ये जेवणास गेले. तिथल्या बिलाचे पैसेही काकांनी त्यांच्याकडूनच फोनपेवरून भरवले होते. मग रात्री जवळपास 3 वाजता परमजीतचा फोन आला की काकांचा मृत्यू झाला आहे. हे ऐकून तो आणि घरचे लोक रुग्णालयात पोहोचले. पोलिसांनी हरीशचे प्रेत पोस्टमॉर्टमसाठी पाठवले आणि परमजीतची चौकशी सुरू केली. सुरुवातीला परमजीतने सर्व आरोप नाकारले, पण जेव्हा पोलीस तिला सोबत घेऊन फ्लॅटवर पोहोचले तेव्हा तिथून रक्ताने भरलेला चाकू आणि तिचा एक टी शर्ट सापडली. पुरावे समोर आल्यावर परमजीत ढासळली आणि आपला गुन्हा कबूल केला. याच दरम्यान पोलिसांना कळालं की ज्यावेळी परमजीतने हरीशच्या छातीत चाकू मारला त्यावेळी विजय उर्फ सेठीही त्या फ्लॅटमध्ये उपस्थित होता. यानंतर पोलिसांनी विजयलाही पकडले. दोघांना न्यायालयात पेश करून पोलिसांनी 2 दिवसाची रिमांड घातली. रिमांडवर चौकशीत परमजीतने संपूर्ण कथा उघड केली. बलियावासचे रहिवासी हरीश कुमार यांचा दिल्ली NCRमध्ये स्क्रॅपचा मोठा व्यवसाय होता. काम खूप मोठे होते आणि एकट्याने सांभाळणे कठीण होते, म्हणून त्यांनी आपल्या मोठ्या भावाच्या मुलाला भागीदार बनवले. जवळपास 15 वर्षापूर्वी हरीशचे लग्न झाले आणि कालांतराने त्यांना 2 मुलीही झाल्या. पण लग्नानंतर काही वर्षांनी त्यांच्या पत्नीची तब्येत बिघडायला लागली. अनेक वर्षे उपचार करून घेतले, पण त्यांची स्थिती आणखी खराब होत गेली. शेवटी डॉक्टरांनी हरीशना स्पष्ट सांगितले की आता पत्नीची तब्येत इतकी कमजोर आहे की ती संबंधासारख्या गोष्टी सहन करू शकत नाही. हरीश आपल्या पत्नी आणि मुलांवर खूप प्रेम करत होते, म्हणून डॉक्टरांचा सल्ला मानून त्यांनी स्वतंत्र खोलीत झोपायला सुरुवात केली. पण हरीशचे वय अजून दूर राहण्याचे नव्हते. काहीच महिन्यात आपल्या मनावर नियंत्रण ठेवणे कठीण झाले आणि गरजा त्यांना त्रास देऊ लागल्या. याच दरम्यान एक दिवस हरीशची भेट सोशल मीडियावर अशोक बिहार दिल्लीचा रहिवासी परमजीत कौर यांच्याशी झाली. ही भेट हळूहळू मैत्रीत बदलली आणि दोघांनी एकमेकांचे नंबर घेतले, फोनवर बोलणे सुरू केले. हळूहळू त्यांची बोलणी वैयक्तिक होऊ लागली. याच दरम्यान परमजीतला कळाले की हरीश आपल्या पत्नीच्या आजारामुळे जवळपास 1 वर्षापासून एकटाच आहे. हरीशने पत्नीपासून दूर राहून कधी इतर मुलींबद्दल विचार केला नव्हता, पण परमजीतची बोलणी त्यांना खूप आवडू लागली. ते वारंवार तिच्याविषयी विचार करू लागले. परमजीत फक्त 25 वर्षाची होती, म्हणून हरीशना खात्री होती की तिचा कोणीतरी बॉयफ्रेंड असेलच. 4 दिवसानंतर दिल्लीच्या एका प्रसिद्ध हॉटेलमध्ये दुपारच्या जेवणादरम्यान हरीशना कळालं की परमजीतचा कोणी बॉयफ्रेंड नाही.
दुपारच्या जेवणानंतर दोघे खूप वेळ एकत्र फिरले. निरोप घेण्यापूर्वी त्यांनी ठरवले की पुढच्या रविवारी पुन्हा भेटतील. दुसऱ्या दिवशी दोघांच्यात लांबलचक बोलणी झाली. 4 दिवसानंतर हरीश आणि परमजीत फेज 3मध्ये एक फ्लॅट भाड्याने घेऊन पती पत्नीप्रमाणे एकत्र राहायला लागले. हरीशच्या जीवनात पुन्हा रोमांच परतले. ते आपल्या पत्नी आणि कुटुंबाबद्दल प्रामाणिक होते, म्हणून परमजीतबद्दल त्यांनी आपल्या पत्नीला सर्व काही सांगितले होते. यामुळे जेव्हा ते परमजीतबरोबर राहत असत तेव्हा त्यांना कोणताही संकोच किंवा तणाव वाटत नव्हता. परमजीत हरीशकडून शारीरिक आनंद घेत होती आणि हरीश तिला आपल्या पैशाचे सुख देत होता. या दरम्यान एकदा परमजीतला कळाले की हरीश अजूनही आपल्या आजारी पत्नी आणि मुलांना भेटण्यासाठी जातात. परमजीतला ही गोष्ट आवडली नाही. तिने विचारले की हरीश तिच्या राहत असताना आपल्या पत्नीला का भेटायला जातात. हरीशने तिला समजावले की त्यांची आजारी पत्नी आणि 2 मुली ही त्यांची जबाबदारी आहे, म्हणून त्यांना एकटे सोडणे शक्य नाही. परंतु हरीशने परमजीतला सांगितले की ते तिच्याबरोबर प्रामाणिक आहेत. हरीश म्हणाले की ज्या दिवशी त्यांना फसवणे सुरू करतील त्या दिवशी कदाचित परमजीतलाही फसवतील. परमजीतने सांगितले की ती हरीशना कोणाचीही वाटू इच्छित नाही, त्यांच्या पत्नीसोबतही नाही. हरीशना याचा थोडा पश्चाताप झाला. ते आपल्या पत्नी मुलांना एकटे सोडू शकत नव्हते, म्हणून परमजीतच्या विरोधाच्या असूनही ते पत्नीला भेटणे आणि फोनवर बोलणे थांबवत नव्हते. यामुळे त्यांच्यात अनेकदा भांडणही व्हायचे. तपासणीत कळाले की घटनेच्या रात्री हरीश आपल्या पत्नीला भेटण्यासाठी गेले होते. याच दरम्यान विजय आला, ज्याला हरीशने 7 लाख रुपये दिले. यानंतर विजयने आपल्या कारने हरीशना फ्लॅटपर्यंत पोहोचवले. ते परमजीतबरोबर राहत होते. फ्लॅटमध्ये बोलताना जेव्हा परमजीतला कळाले की हरीश आपल्या पत्नीला भेटायला जाणार आहे तेव्हा ती वाद घालू लागली. हरीशने स्पष्ट सांगितले की आपल्या पत्नीला तो कधीही सोडू शकणार नाही. यावर रागारागाने परमजीतने जवळच टेबलावर ठेवलेला चाकू उचलला आणि हरीशच्या छातीत रोवला. हरीश बेशुद्ध पडला. यानंतर परमजीतने त्यांना नारायण रुग्णालयात नेले, जेथे त्यांचा मृत्यू झाला. हरीश यांना रुग्णालयात नेण्यात आले, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पोलिसांनी परमजीत आणि विजय उर्फ सेठी यांना अटक केली आणि आता त्यांच्याविरुद्ध प्रकरण न्यायालयात चालू आहे. हरीश आपल्या पत्नी आणि मुलांबरोबर प्रामाणिक होते, पण खाजगी भांडणे आणि ताणाने त्यांच्या जीवनाचा दुःखद शेवट झाला. परमजीतने राग आणि मत्सरात असे पाऊल उचलले की हरीशचे प्राण गेले. जर तिने थोडी समजदारी दाखवली असती आणि हरीशच्या बोलण्याला लक्ष दिले असते व संयम ठेवला असता तर हे सर्व घडले नसते. नातेसंबंधात फक्त प्रेमच नव्हे तर संयम, समजूतदारपणा आणि विश्वासही खूप महत्त्वाचा आहे. कधीकधी राग किंवा मत्सरात घेतलेला निर्णय संपूर्ण आयुष्यच बदलून टाकतो. हेच आपण या कथेमधून शिकले पाहिजे. आमचे उद्दिष्ट हे आहे की लोक या घटनांमधून शिक्षण घेतील आणि चुकीच्या मार्गावर चालण्यापासून दूर राहतील. ही कथा एक महत्त्वाची चेतावणी आहे, जी आपल्याला सांगते की जीवनात योग्य निर्णय घेणे किती आवश्यक आहे. आपण सर्वांनी एकत्रितपणे एक चांगला समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल. अशाच खऱ्या घटना आणि त्यातून मिळालेल्या संदेशासह आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत सुरक्षित राहा, सावधान राहा. धन्यवाद.